Shri Swami Samarth. मित्रांनो, स्वागत आहे आपल्या स्वामी समर्थ मराठी या चॅनलमध्ये. मित्रांनो, वास्तुशास्त्रामध्ये घराच्या सुख समृद्धीसाठी असे अनेक उपाय सांगण्यात आले आहे. त्यातील काही अगदी सोपे असे मानले जातं की जर हे उपाय योग्य पद्धतीने केले तर ते कोणत्याही व्यक्तीच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणू शकतात. असा मानले जातं की जर एखाद्या व्यक्तीने वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरात सर्व काही ठेवले तर घरात सुख समृद्धी निश्चित येते. वास्तुशास्त्रानुसार वस्तू ठेवलेल्या जीवनात अडचणी येत नाहीत. त्याचप्रमाणे वास्तुशास्त्रात काही झाडे अतिशय शुभ मानली जातात. असं म्हटलं जातं की असे काही झाडे आहेत जे शास्त्रात दिलेल्या नियमानुसार घरात लावल्यास देवी लक्ष्मी घरात वास करते. प्रत्येक मनोकामना पूर्ण करणारे परिजात वृक्ष. हिंदू धर्मात परिजात करा त्याबद्दल बरेच काही सांगितले गेले आहे. परिजात देवी म्हटले आहे. परिजात एक असे झाड आहे जे कोणतीही इच्छा पूर्ण करू शकते असं म्हटलं जातं. या झाडाच्या फुलांच्या पूजेमध्ये वापर केल्याने देवाचा आशीर्वाद मिळू शकतो. त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार परिजातकांच्या फुलांचे महत्त्व आणि रहस्य आहे. ते कोणते तर पुराणानुसार परिजातकांची उत्पत्ती समुद्र मंथनातून झाली आहे. झाड आधी स्वर्गात गेलं आणि नंतर तेथून पृथ्वीवर आलं अशी आख्यायिका आहे. त्याचबरोबर परिजात का प्रभू रामचंद्र आणि माता सीता यांच्या संबंधित मानला गेला आहे. प्रभू रामचंद्राने वनवासात माता सीतेसोबत हे झाड पाहिले होते असं म्हणतात. वनवासाच्या दिवसात माता सीता या फुलांचा हार विणायची आणि झाडांचे फुले विणताना स्वतःला समजवायची असाही उल्लेख आहे. त्यामुळे फुलाला शृंगार हार आणि हार असेही म्हणतात. असं मानलं जातं की माता सीतेने फुलांचा हा वापरून सुरू केला. परिजात फुल देवी लक्ष्मीलाही खूप प्रिय आहे. तुम्ही त्यांचा वापर केल्याने घरात सुख समृद्धी येते. त्याचबरोबर समजले जातात की पूजेत परिजातकांच्या फुलांवर वापर केल्याने संपत्ती वाढून कुबेराचे दरवाजे उघडतात. पूजेत परिजातात फुलांचा वापर केल्याने प्रत्येक देवी देवता प्रसन्न होऊ शकते.
आणि ग्रहही प्रसन्न राहतात. त्याचबरोबर पारिजाताबद्दल देखील एक रहस्य आहे. त्यानुसार ते शापित वृक्ष मानले जाते गेले आहे. हा शाप इंद्रदेवाने पारिजातकाला दिला होता. कथा अशी आहे की जेव्हा भगवान श्रीकृष्ण पारिजातकाला आपल्यासोबत पृथ्वीवर घेऊन आले, तेव्हा इंद्राने पारिजाताला शाप दिला होता की पारिजाताची फुले पहाटे गळून पडायची. मात्र पारिजात हे एकमेव फूल आहे जे जमिनीवर पडल्यानंतर पूजेत वापरता येतात. त्याचबरोबर त्यांच्या अंगणात पारिजाताचा सडा पडतो, तिथे शांतता, समृद्धी नेहमीच नांदते असेही म्हणतात. पारिजात वृक्ष थेट स्वर्गातून आलेला आहे, समुद्रमंथनातून निघालेले आहे. 13वे रत्न देवांचा राजा या रत्नाने इंद्राकडे होते. स्वर्गातील इंद्राच्या रोपवाटिकेत तो लावला गेला. यासाठी दोघांनी हटकेला. रुक्मिणीला या वृक्षाची फुले हवी होती. सत्यभामेला तर अख्खा विखा हवा होता. भगवान श्रीकृष्णाने सत्यभामेसाठी हा वृक्ष इंद्राशी लढाई करून पृथ्वीवर आणला. भगवान श्रीकृष्णाने वृक्ष सत्यभामेच्या दारात लावला, पण फूल मात्र रुक्मिणीच्या अंगणात पडलं असतं, असाही उल्लेख झाला. जगताचे झाड असते त्याच्या घरातील सर्व प्रकारचे वास्तुदोष दूर होतात असे म्हणतात. ज्या ठिकाणी प्राजक्तांच्या फुलांचा सडा पडतो तिथे देवी लक्ष्मी वास करते, कारण की हाही फुले तिला अतिशय प्रिय आहे. म्हणून देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये स्वतःहून खाली पडलेले जातात. प्राजक्ताच्या सुगंधात असल्या आपल्या जीवनातून ताण काढून जीवन आनंदाने भरण्याची शक्ती आहे असेही म्हणतात. या फुलांचा सुगंध आपले मन शांत करतात, कुटुंबात आनंदाचे वातावरण राहतं आणि निरोगी शरीर त्याचबरोबर दीर्घ आयुष्य प्राप्त होऊ शकते. प्राजक्ताची फुले फक्त रात्रीच फुलतात आणि सकाळपर्यंत कोमेजून जातात. ज्यांच्या अंगणात ही फुलं उमलतात तिथे शांतता आणि समृद्धी नेहमीच राहते. काही व्यतिरिक्त हृदय रोगासाठी प्राजक्ताची फुले खूप फायदेशीर आहे. हृदयरोगापासून बचाव करण्यासाठी 5 ते 6 फुलांचा रस घेणे हा एक प्रभावी उपाय मानला गेला आहे. परंतु हा उपाय केवळ आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करता येऊ शकतो. त्यांची फुले, पाने आणि सालसुद्धा औषधी म्हणून वापरले जातात. आता तुमच्याकडे सुद्धा पारिजातक किंवा प्राजक्ताच्या फुलांचे झाड असेल तर एक मात्र आवर्जून करावे, ते म्हणजे पारिजातकाचे झाड जिथे असतात तिथे साक्षात देवी लक्ष्मीचा वास असतो. ह्या झाडांची पूजा केल्याने संपत्ती आणि शुभ कार्यात कोणतेही अडथळे येत नाही.
म्हणून त्या ठिकाणी प्राजक्ताच्या झाड असेल त्या ठिकाणी शुक्रवारी शुद्ध तुपाचा दिवा आवर्जून लावा. ते शक्य नसेल तर दर पौर्णिमेला शुद्ध तुपाचा दिवा आवर्जून लावावा. तिथे सुगंधी अगरबत्ती लावावी आणि देवी लक्ष्मी मातेला प्रार्थना करावी. यामुळे देवी लक्ष्मी सुख समृद्धीचा आशीर्वाद घेऊन आपल्या घरामध्ये कायम यशस्वी राहू शकते. श्री स्वामी समर्थ.